मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला आरपीआय ए पक्षाचा पाठिंबा. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर राज्यभरात लढा देणारे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला रिपब्लिकन पक्ष ऑफ इंडिया आठवले गट यांचा ठाम पाठिंबा मिळाला आहे. केंद्रीय मंत्री तथा पक्ष अध्यक्ष रामदास आठवले यांनी जाहीर भूमिका घेत मराठा समाजाला न्याय मिळालाच पाहिजे, जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या या संघर्षात आम्ही त्यांच्यासोबत खंबीरपणे उभे आहोत असं स्पष्ट शब्दात सांगितलंय. आठवले यांनी पुढे बोलताना म्हटलंय की मराठा समाजाच्या हक्काचा लढा आहे. सामाजिक न्याय आणि समतेसाठी आम्ही नेहमीच लढलो आहोत. राज्य सरकारनं तातडीनं या प्रश्नावर तोडगा काढावा, अन्यथा चळवळीचा भडका उडेल. दरम्यान जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेलं हे आंदोलन आता नव्या टप्प्यात प्रवेश करत असून विविध समाज घटक, संघटना आणि पक्षांचं समर्थन या लढ्याला मिळतंय. आरपीआय एचा पाठिंबा मिळाल्यानं आंदोलनाला आणखी बळ मिळालंय अशी प्रतिक्रिया मराठा समाजातून उमटत आहे.